त्यांना पत्र दिलं तर नाराजी कशी काय असू शकते? कॅबिनेट मंत्री आहे मी, उद्योग मंत्री आहे, माझ्या हाताखाली प्रधान सचिव काम करतो, त्यामुळे अजिबात नाराज नाही.
फडणवीस सरकार स्थापन होऊन तब्बल 74 दिवस होत आहेत. अर्थातच 2 महिने पूर्ण होऊन गेले तरी देखील महायुतीतील नाराजी नाट्य अद्यापही संपलं नाही. सुरुवातीला मुख्यमंत्री पदावरून नाराजी नाट्य होतं आणि त्यामध्ये एकनाथ शिंदे मुख्यमंत्री पद पाहिजे म्हणून ते आग्रही होते. या नाराजीतून ते काही दिवस दरेगावला देखील गेले. त्यानंतर मागे पुढे होता होता कुठेतरी मुख्यमंत्री आणि 2 मुख्यमंत्री पद हे घोषित झाले. शपथविधी झाला. त्यानंतर मंत्रिमंडळावरून बरेचसे नाराजी नाट्य देखील सुरू झाले. आपल्याला पाहिजे तसं मंत्रिपद मिळावं यासाठी महायुतीत धडपड सुरू होती. गृह खातं आणि अर्थ खातं मला मिळावं यासाठी एकनाथ शिंदे हे प्रयत्नशील होते. परंतु अजित पवारांनी देवेंद्र फडणवीस यांच्या मर्जीत येऊन आणि दिल्लीवारी करून शेवटी अर्थ खातं आपल्याकडे घेतलं. त्यानंतर पालकमंत्री पदासाठी रस्सीखेच सुरू झाली. येथे देखील नाराजी नाट्य सुरू झालं. ते देखील अद्यापही संपलं नाही. असं असताना सध्या एकनाथ शिंदे गटाचे मंत्री सत्तेमध्ये नाराज असल्याचं चित्र समोर येत आहे. udaysamant यांनी पत्रकारांसमोर असं सांगितलं की आमच्यात कुठलीही नाराजी नाही, तरी देखील udaysamant स्वतः नाराज असल्याचं कालच्या पत्रकार परिषदेवरून कळलं आहे. त्यांनी चक्क सचिवाला पत्र दिलं आहे. ते कधी होतं? जेव्हा सचिव आणि मंत्री या दोघांमध्ये संवाद नसतो तेव्हा. खरं सांगायचं म्हणजे आतापर्यंत फडणवीस मुख्यमंत्री असताना त्यांनी आपल्या मंत्रिमंडळावरती करडी नजर ठेवली आहे आणि पकड देखील ठेवली आहे. असं असताना RSSचा एक व्यक्ती प्रत्येक खात्यात OSD म्हणून त्यांनी नेमला आहे. देवेंद्र फडणवीस यांना सत्ता चालवत असताना ते सुरळीत कितपत चालवता यावी याचं त्यांना चांगलंच ज्ञान आहे. यापूर्वी पण त्यांनी मुख्यमंत्री असताना प्रत्येक मंत्रिमंडळावरती करडी नजर ठेवली होती. त्यामुळे कुठल्या खात्यात काय चाललं हे त्यांना चांगलंच ठाऊक असतं. पण जेव्हा एकनाथ शिंदे मुख्यमंत्री होते तेव्हा त्यांनी आपल्या मंत्र्यांना पूर्ण सूट दिली होती. तुम्हाला तुमच्या खात्यात जे करायचं ते करा असंच काही समजा. परंतु देवेंद्र फडणवीस मुख्यमंत्री झाल्यानंतर मंत्रिमंडळाचे ते प्रमुख असल्यामुळे त्यांना कोणत्याही खात्यात निर्णय घेण्यात आणि हस्तक्षेप करता येतो, त्यासाठी कुणाला विचारण्याची त्यांना गरज नसते. स्वमर्जीने कुठलाच कारभार चालत नसतो आणि हा सर्व कारभार हा मुख्यमंत्र्यांच्या विचाराने चालत असतो. त्याला मुख्यमंत्र्यांनी चाप लावला आहे. त्यामुळेच स्वमर्जीने कारभार चालवण्याची सवय पडलेल्या मंत्र्यांना आता हे जड जात आहे. यामुळेच की काय आता ही सर्वत्र नाराजी पसरली आहे. मुख्यमंत्र्यांनी सगळ्या खात्यांवरती आपली चाणाक्ष नजर ठेवली, त्यामुळे जरी त्या मंत्रिपदावरती जो कोणी मंत्री असेल तो सर्वस्वी निर्णय घेऊ शकत नाही. त्यामुळे कुठेतरी शिंदे यांचे मंत्री या मंत्रिमंडळामध्ये नाराज असल्याची चर्चा आहे.
एकनाथ शिंदेना बऱ्याच ठिकाणावरून डावलण्यात देखील येत आहे. त्यामुळे एकनाथ शिंदे देखील नाराज असल्याचं कळत आहे. नुकतंच रायगड येथे झालेल्या डीपीडीसी बैठकीतून शिंदे गटाला वगळलं. त्यानंतर एकनाथ शिंदे भूमिका घेत त्यांनी आपलं स्टेटमेंट देखील. रायगडमध्ये एकनाथ शिंदेचं वर्चस्व असून त्या ठिकाणी अजित पवार गटाच्या आदिती तटकरे यांना पालकमंत्रीपद दिल्यामुळे पुन्हा शिंदे गट आक्रमक झाला आणि ते नाराजी नाट्य अद्यापही सुरूच आहे. एकनाथ शिंदे बऱ्याच बैठकीला गैरहजर देखील राहिले. त्यामुळे देखील मीडिया समोर उघड झालं आहे की शिंदे गटात नाराजगी आहे, त्याचबरोबर शिंदे देखील कुठेतरी नाराज आहेत. उदय सामंत यांनी जे उद्योग खात्याबद्दल पत्र लिहिलं आहे त्यामध्ये ते स्पष्टपणे म्हणतात, माझ्या खात्यात धोरणात्मक निर्णय परस्पर प्रशासकीय पातळ्यांवरती घेतले जातात. अर्थातच प्रधान सचिव परस्पर निर्णय घेतात आणि आपल्याला याबद्दल या निर्णयाची माहिती देखील देत नाहीत, अशी तक्रार त्यांनी या पत्राद्वारे केली आहे. त्यांना त्यांची कल्पना आहे की हे पत्र फक्त प्रधान सचिवापर्यंत राहणार नाही, तर हे पत्र बाहेर येणार. त्यांनी नुकत्याच घेतलेल्या पत्रकार परिषदेमध्ये सांगितलं की हे पत्र बाहेर येण्यासाठी बराच वेळ लागला.
मी जे अंतर्गत पत्र प्रधान सचिव उद्योग विभागाला दिलं ते मला असं वाटतं की भरपूर उशिरा तुमच्यापर्यंत पोहोचलं.
याचाच अर्थ उदय सामंत हे त्या मंत्रिमंडळामध्ये नाराज आहे. यावरून एक गोष्ट स्पष्ट होते की शिंदे गटातील मंत्र्यांना त्यांच्या मंत्रिमंडळामध्ये कुठलाही निर्णय स्वमर्जीनं घेता येत नाही. आता हे नाराजी नाट्य किती दिवस चालणार? हे सरकार जनतेसाठी कधी सुरळीत काम करणार, हीच अपेक्षा जनतेला आहे. असेच व्हिडिओ पाहण्यासाठी आमच्या चॅनलला आजच सबस्क्राईब करा आणि बेल आयकॉनला क्लिक करा.